नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज बनवत आहे मी वाटणाची डाळ. तर रोज रोज पिवळी डाळ खाऊन मिस्टर बोलले कंटाळा आलेला आहे, तर एक काम कर, तू वाटणाची डाळच बनव आणि बटाट्याची आपली साधी सोपी सिंपल अशी भाजी बनव. तर म्हटलं ठीक आहे. मग मी म्हटलं चला यासाठी आपण तुरीची डाळच बनवूया. तर 3.5 चम्मच हे छोटे चम्मच मी डाळ घेतली, ते धुवून स्वच्छ घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये एक कांदा आहे तो असा उभा लांब चिरून घातला. त्यानंतर त्यामध्ये मी एक टोमॅटोही उभा चिरून घातला, मीठ घातलं. त्यानंतर तांदूळही त्यासोबत लावून घेतले, 2 डबे मी तांदूळही लावून घेतले, मीठ घातलं तांदळामध्येही आणि कुकर ठेवला मी गॅसवरती. जे कुकर लावलं की कसं अर्धं काम संपलेलं असतं. त्यानंतर थोडंसं खोबरं आहे ते मी चिरून घेतलं. त्यानंतर थोडीशी थोडीशी कोथिंबीर नाही, कोथिंबीर भरपूर सारी घेतली, मिरच्या 7-8 घेतल्या. त्यानंतर 9-10 छोट्या छोट्या लसणाच्या पाकळ्याही घेतल्या, 1 चम्मच जिरे घेतले आणि वाटून घेतलं. त्यानंतर मग कढईमध्ये तेल घेतलं, राई टाकली, जिरे टाकली, त्यानंतर कढीपत्ता टाकला, हे वाटण घालून घेतलं. त्यानंतर हळद टाकली, हिंग टाकलं आणि हे छान वाटण फ्राय करून दिलं तेलावरती. त्यानंतर मग डाळ आहे ती शिजली. त्यानंतर ही डाळ आहे ती ही फोडणीमध्ये घालून घेतली, मीठ घालून घेतलं, कोथिंबीर घातली आणि छान उकळत ठेवली. इकडे म्हणजे बटाटेही शिजायला शिजले होते. मग तेल घातलं, राई जिरे टाकले, कढीपत्ता टाकला, जिरे पावडर, धने पावडर, मिरची पावडर, हळद, हिंग, मीठ हे सगळं घातलं आणि कांदा टमाटर अजिबात नाही घातला या भाजीमध्ये. आणि फक्त हे मसाल्यांवरती मी ही भाजी बनवली आणि खूप टेस्टी झालेली ही बटाट्याची भाजी पण आणि संपूर्ण टिफिनच टेस्टी झालेला. ही वाटणाची डाळ खूप दिवसाने बनवलेली. मिस्टर पण बोलले रोज रोज आपण पिवळी डाळच होते आणि खिचडी होते, तर म्हटले आज काहीतरी वेगळं बनवू. मग मी म्हटलं ठीक आहे, मग मी वाटणाची डाळच बनवली आणि म्हटलं भाजी सिंपल साधी बटाट्याची बनवूया. आणि ही भाजी इतकी मुलाला आवडली ना, कारण अशी जर बटाट्याची भाजी बनवली ना तर मग काही टेन्शन नाही. वेगळं जर काय भाजी बनवली असती, पालेभाजी किंवा फळभाजी, तर मुलगा खात नाही, मग असं काहीतरी करावं लागतं. पण आज एकच भाजीमध्ये भागलं आमचं.